नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागील भागात आपण पाठ क्रमांक 14 ते जीवनदायी झाड अभ्यासत होतो. हा पाठ अभ्यासत होतो. या पाठामध्ये उर्वरित भाग आता आपण पाहूया. ते जीवनदायी झाड, भरत सासणे पाठाचे लेखक आहेत भरत सासणे. फलदायी आणि जीवनदायी अशा लिंबाचं झाडाचं वर्णन आणि मानवी जीवन यांची सुंदर सांगड घालण्याचा प्रयत्न या पाठामध्ये लेखकाने केलेला दिसतो. लेखकाने वर्णन केलेलं आहे की लेखक ज्या ठिकाणी राहत होते त्या ठिकाणी घराच्या मागच्या बाजूला हे लिंबाचं झाड होतं आणि आजूबाजूला काहीही झाडे नव्हती. आजूबाजूचा परिसर अतिशय उष्ण कोरडा पडलेला आणि अशा ठिकाणी हे एक लिंबाचं झाडच असं होतं की ते हिरवंगार झालेलं, फुलांनी फळांनी बहरलेलं असं ते झाड लेखकाच्या दारामध्ये होतं. आणि या झाडावर अनेक पक्षी येत होते, प्राणी त्या झाडाखाली, त्या झाडाच्या विसाव्यासाठी, विश्रांतीसाठी त्या झाडाखाली येऊन थांबत होते. कीटकही या झाडाच्या आजूबाजूला फिरत होते. अशा प्रकारे हे झाड सर्वांसाठी, सर्व सजीवांसाठी जीवनदायी झाड होतं असं लेखक म्हणतात. आता आपण पुढे पाहूया. ज्या कुण्या दक्षिणात्य स्त्रीनं हे लिंबाचं झाड राहत्या घराच्या मागं केवळ भाडेकरू असताना लावलं होतं, तिनं त्या झाडाला कुंपण घातलं नव्हतं. मुक्त मोकळं झाड, तिनं जणू कडूपणाच्या, कंजूशीच्या आणि कंजूशीच्या मर्यादा घातल्या नव्हत्या. आसपासचे लोक येत, लिंबाची फळं मुक्तपणे घेऊन जात, कधी कमी पडली नाहीत. फळांनी लगडलेलं ते झाड दृष्ट लागण्यासारखं, समृद्धीची भावना जागवणारं आणि जीवनदायी होतं सगळ्यांसाठीच. लेखक म्हणतात, ज्या कुणी दाक्षिणात्य स्त्रीनी ते झाड लावलं होतं, भाडेकरू त्या ठिकाणी ती भाडेकरू म्हणून राहत होती आणि ते झाड लावल्यानंतर तिने त्याला कुंपण घातलं नव्हतं, म्हणजेच काय तर बंधन घातलं नव्हतं. कुणीही येऊन त्या झाडाची फळं मुक्तपणे घेऊन जात होतं. पशुपक्षी येत होते त्या झाडाखाली, पक्षी झाडावरती घरटी करून राहत होते, प्राणी झाडाखाली विश्रांतीसाठी येत होते. असे सर्वजण त्या झाडाच्या आजूबाजूला मुक्तपणे फिरत होते. समृद्धीची भावना जागवणारं ते जीवनदायी झाड होतं सर्वांसाठीच असं लेखक म्हणतात.
कारण सर्वजण या ठिकाणी येत होते, या झाडावरती राहत होते. पक्षी, प्राणी आणि सर्वांसाठीच हे झाड जीवनदायी आहे असं लेखक म्हणतात. म्हणजे असं की माणसं, पशुपक्षी, कीटक, साप, कुत्री आणि खारी, गोगलगाई अशा सगळ्यांनाच ते आकर्षून घेत असे. भोवतालच्या काहिलीतलं, काहिलीतलं म्हणजे भोवताली आजूबाजूला जो उन्हाळा होता, जो उष्णता होती त्याला काहिली असं म्हटलेलं आहे. काहिलीतलं विसाव्याचं, विसावा म्हणजे विश्रांती घेण्यासाठीचं आणि आनंदाचं जणू आशीर्वादमय आश्वासन आणि जगण्याचा दिलासा देणारं झाड. भोवतालच्या या उष्णतेतून, उष्ण प्रदेशातून, उन्हाळ्याच्या कडक उन्हातून आश्वासन देणारं, आश्वस्त करणारं, सर्वांनाच आश्वस्त करणारं असं हे जीवनदायी असं झाड होतं असं लेखक म्हणतात. इतकं महत्त्व त्या झाडाला आलेलं पाहून मी चकित होऊन गेलो होतो. ज्या घराची हकीकत मी सांगतो आहे ती एक जोड इमारत होती, ट्विन ब्लॉक. शेजारी जे राहत होते त्यांच्या परसदारी चक्क पाण्याचा हापसा होता, म्हणजे भरपूर पाणी होतं. मात्र अंगणात आणि परसदारात गवताची काडीही नव्हती. माणसं उदास, दुर्मुखलेली, त्रस्त वाटत होती. त्या घरातली स्त्री नेहमी दागिने घालून बसत असे, परंतु पाणी आणि जमीन मुबलक असतानाही त्यांनी हिरवा आनंद पसरवण्याचा कधीही प्रयत्न केला नाही. मला वाटतं झाड लावणं, ते जगवणं, त्याद्वारे दूरवर आनंदाचे आणि आश्वासनाचे संगीतमय संदेश पसरवणं आणि सर्व सजीवांचे आशीर्वाद घेणं ही एक प्रवृत्तीच असावी लागते. जो माणूस एखादं झाड जगवतो तो निसर्गात एक हिरवा चमत्कार रुजवत असतो. हे लिंबाचे झाडच बघा ना, ज्या कुण्या बाईनं हे झाड लावलं होतं ती बाई इथून निघून गेली होती, परंतु जाताना एक अद्भुत नाट्य ती आपल्या मागे ठेवून गेली. दरवर्षी दर ऋतू त्या झाडाच्या अनुषंगानं एक उत्सव साजरा होत असणार, फुलं येत असणार, घमघमाट दरवळत असणार आणि मग एक अख्खा फुलोत्सव.
लेखक म्हणतायत की या झाडाला खूपच महत्त्व आलेलं होतं. एवढं महत्त्व आलेलं पाहून मला देखील आश्चर्य वाटत होतं. आणि लेखक ज्या घराची हकीकत सांगतायत ते घर एक ट्विन ब्लॉक इमारत होती, एक जोड इमारत होती. आणि ज्या ठिकाणी लेखक राहत होते त्यांच्या शेजारी एक जे घर होतं त्यांच्याकडे एक परसदारी म्हणजेच मागच्या बाजूला, घराच्या मागच्या बाजूला एक पाण्याचा हापसा होता, भरपूर पाणी होतं. पण त्या घरामध्ये किंवा अंगणामध्ये एक झाड लावलेलं, एकही झाड लावलेलं नव्हतं. झाडच काय, गवताची एक काडीही दिसत नव्हती. आणि त्या घरातली माणसं दुर्मुखलेली, उदास अशी वाटत होती. पण त्या घरातली स्त्री नेहमी दागिने घालून बसायची. परंतु जमीन मुबलक असताना, मुबलक म्हणजे भरपूर, पुष्कळ पुष्कळ जमीन असताना देखील, पाणी भरपूर असताना देखील हा हिरवा आनंद पसरवण्याचा त्यांनी कधी प्रयत्न केला नाही. हिरवा आनंद याचा अर्थ लेखकाला म्हणायचा आहे की त्यांनी कधी झाडे लावली नाहीत, झाडांचा आस्वाद घेतला नाही. हिरवेगारपणा, झाडे हिरवीगार असताना जो आपल्या मनाला आनंद होतो तो आनंद त्यांनी कधी अनुभवला नाही. लेखकाच्या मते एक झाड लावणं, ते जगवणं हे आणि त्याद्वारे दूरवर आनंदाचं आणि आश्वासनाचं एक संगीतमय संदेश पसरवणं ही एक वृत्ती असावी लागते. सजीवांचं आशीर्वाद घेणं ही एक प्रवृत्ती असावी लागते असे लेखक म्हणतात. ही प्रवृत्ती आपल्यामध्ये असावी लागते. आता या झाडाने, ज्या कोण्या बाईने हे झाड लावलं असेल तिने किती आशीर्वाद घेतले असतील सर्व सजीवांचे. पशु पक्षी त्या झाडावर येऊन राहत होते, प्राणी त्या झाडाखाली विसाव्यासाठी येऊन राहत होते, छोटे छोटे कीटकही त्या झाडाच्या आजूबाजूला येत होते. मधमाशांनी देखील त्या लिंबाच्या झाडावरती पोळं केलं होतं. म्हणजे कितीतरी आशीर्वाद त्या स्त्रीनं घेतले होते आणि अशी आशीर्वाद घेण्याची प्रवृत्ती असावी लागते असं लेखक म्हणतात. आता यावरून तुम्हाला प्रश्न विचारला जाईल, झाड जगवणं म्हणजे एक हिरवा चमत्कार रुजवणं. हिरवा चमत्कार म्हणजे काय, तर झाड लावणे, हिरवीगार वातावरण हिरवगार करणे. झाड जगवणं म्हणजे एक हिरवा चमत्कार रुजवणं हे तुम्हाला योग्य वाटतं का किंवा तुमचं मत मांडा. याचं उत्तर नेहमीप्रमाणेच झाडाचं महत्त्व तुम्ही सांगणार आहात. झाड जगवणं म्हणजे एक हिरवा चमत्कार रुजवणं असं म्हटलं जातं, ते खरोखरच योग्य आहे, कारण झाडे हिरवीगार असतात. एक आपण छोटंसं रोपटं लावतो, त्याचं झाडामध्ये रूपांतर होतो आणि त्यानंतर एक मोठा वटवृक्ष तयार होतो. जणू काही हिरव्या रंगाची चादरच त्याने परिधान केलेली आहे असा भास होतो. माणसे झाडाखाली विश्राम करतात, पक्षी झाडावर येऊन घरटी बांधतात, झाडावरच्या फुलांचा वास घेतात, फळे खातात. झाडापासून आपल्याला शुद्ध हवा मिळते. झाडांमुळे पाऊस येतो, पर्यावरणाचे रक्षण होते, जमिनीची धूप थांबते. म्हणजेच एक झाड जगवणं म्हणजे एक हिरवा चमत्कार रचवणं हे किती योग्य आहे हे आपल्याला या पाठातून समजतं. हे सांगण्याचाच आपल्याला लेखक प्रयत्न करतायत. फळांचं लगडणं हे सारं घडत असणार. मी तर केवळ एका ऋतूतला सजीवांच्या जागत्या नांदत्या अस्तित्वाचा साक्षात्कार होतो. लेखक म्हणतात की मी फक्त एकदाच, एकच सीझन, एकदाच हे सर्व काही पाहिलेलं आहे. झाड बहरणं, फुलं येणं, फळं येणं हे मी फक्त एकदा अनुभवलेलं आहे. पण हे पक्षी हे दरवर्षी इथे येत असणार, हे प्राणी दरवर्षी इथे येत असणार, सर्वजण विसावा घेत असतील, आश्रय घेत असतील. पण त्या शेजारची ती माणसं, ती अनेक वर्ष त्या घरात राहत आलेली होती, परंतु न त्यांनी कधी हिरवं कौतुक पाहिलं, न झाडं लावली, न फुलं फुलवली. हा निसर्गातला आनंद त्यांच्या मनात कधी पोचल्याचं मी पाहिलंच नाही. म्हणूनच कदाचित ती माणसं त्यांच्या परस अंगणासारखीच उदास, भकास, तपकिरी अशीच वाटत राहिली मनानं. लेखकांनी पुन्हा त्या शेजारच्या लोकांचं वर्णन केलेलं आहे की त्यांनी कधी झाडं लावली नाहीत, कधी झाडांचा आस्वाद घेतला नाही, कधी निसर्गाचा आस्वाद घेतला नाही. झाड लावणं म्हणजे काय, जगवणं म्हणजे काय, निसर्गात राहणं म्हणजे काय हे त्यांनी कधी अनुभवलं नाही. म्हणूनच ती माणसंसुद्धा उदास वाटत होती, भकास वाटत होती, अगदी त्यांच्या अंगणासारखीच. ते झाड लावणारी ती दाक्षिणात्य बाई एकदा तिच्या मुलासह आमच्या घरी आली होती. तिनं आल्याबरोबर प्रथम जाऊन ते झाड पाहिलं. तिचा तो हळवेपणा मला सृजनाशी संबंधित वाटला. सृजनाशी म्हणजे नवनिर्मितीशी, काहीतरी नवीन करण्याची कल्पना, काहीतरी नवीन करावंसं वाटणे. जेव्हा ती आली, तिने तेव्हा ते झाड लावलं, तेव्हा तिने विचार केला नव्हता की आपण भाडेकरू म्हणून इथे राहणार आहोत, त्यामुळे आपल्याला त्या झाडाचा काही उपयोग नाही, असा जर तिने विचार केला असता तर तिने ते झाड लावलं नसतं. पण तिने ते झाड लावलं, त्यानंतर ती निघून गेली आणि जेव्हा ती पुन्हा लेखकाच्या घरी आली तेव्हा तिने पहिल्यांदा झाड जाऊन पाहिलं की आपण लावलेलं झाड कसं आलेलं आहे, कसं उगवलेलं आहे, मोठं झालं आहे की नाही. म्हणजे सृजनाशी संबंधित, नवनिर्मितीशी, सृजनशीलतेशी संबंधित असा तिचा स्वभाव होता. मला वाटतं सृजनाशी, नवनिर्मितीशी मन जोडलेलं असेल तर ते ताजं राहतं. झाडांना फुलवणं, रुजवणं, त्यांचा हिरवा संदेश दूरवर पोचवणं, यातून मन सृजनात्मक आणि आनंदी, निर्मितीक्षम होत असावं. ही ओळ लक्षात घ्या. लेखकाला इथे आपल्याला काय सांगायचं की तो जर तुम्ही झाडं लावताल, निसर्गात फिरताल, निसर्गाचा आस्वाद घेताल तर तुम्ही आपोआपच आनंदी राहताल. नवीन नवीन काहीतरी चांगलं करण्याची कल्पना तुम्हाला येईल. आनंदी जर आपलं मन आनंदी असेल तर आपल्याला काहीतरी चांगलं करण्याची कल्पना सतत मनामध्ये येत असते. म्हणजेच झाडांमध्ये राहणं, निसर्गामध्ये राहणं हे सुद्धा किती आवश्यक आहे हे आपल्याला लेखक पटवून देत आहेत. निर्मितीक्षम, हिरवा संदेश दूरवर पोचवणं, यातून मन सृजनात्मक आणि आनंदी, निर्मितीक्षम होत असावं. एक मागं ठेवलेलं फळदार झाड किती जीवांना जगवतं, आनंद देतं, जीवन देतं, आश्वासन आणि आशीर्वाद देतं. हे पाहिलं की मन थक्क होतं. हे मर्म ज्यांनी जाणलं ते मला वाटतं आनंदी राहतात. जे नुसते भौतिक गोष्टींचा ध्यास घेतात, दागिने लेवून बसतात, त्यांच्या भोवताली कधी हिरवं झाड उगवत नाही, त्यांच्या मनात कधी पक्षी चिवचिवत नाहीत. आनंदापासून ते बिचारे वंचित असावेत. त्या जीवनदायी झाडानं आपल्या हिरव्या भाषेत मला बरंच असं काही सांगितलं. आता या ठिकाणी लेखक आपल्याला सांगतात भौतिक गोष्टींचा ध्यास. भौतिक गोष्टी म्हणजे वरवरच्या गोष्टी, गाडी, बंगला, प्रॉपर्टी, पैसा, संपत्ती याचा मोह बऱ्याच लोकांना होत असतो. लेखकाच्या मते या भौतिक गोष्टी म्हणजे नुसत्याच आनंद देणाऱ्या नाहीत, तर त्या आपल्यासाठी त्रासदायकच आहेत. तर आपल्याला आनंद कशात मानायचा आहे हे आपलं आपण ठरवायचं आहे. आपला आनंद कशात आहे हे आपलं आपण ठरवायचं आहे. आणि जी लोकं या भौतिक गोष्टींच्या मागे पळतात, पैशाच्या मागे पळतात, संपत्तीच्या मागे पळतात, त्यांना हा निसर्गाचा आस्वाद घेणं, निसर्गामध्ये राहणं, निसर्गामध्ये फिरणं किंवा निसर्गामधून फिरल्यानंतर जो काही आनंद मिळतो तो आनंद मिळवणं हे कधीच त्यांना जमत नाही आणि ते या आनंदापासून वंचित राहतात. वंचित म्हणजे लांब राहतात, दूर राहतात. त्यांना हा आनंद कधीही मिळवता येणार नाही. पण हा आनंद इतका छान आहे की तो आपण मिळवला पाहिजे. आपण त्या परिसरात राहिलं पाहिजे, त्या वातावरणात राहिलं पाहिजे. नुसताच भौतिक गोष्टींचा ध्यास न करता आपण पर्यावरणामध्ये राहिलं पाहिजे, पर्यावरणाचं रक्षण केलं पाहिजे. अगदी एक छोटंसं झाड जरी तुम्ही लावलं तर ते झाड लावणं, ते जगवणं आणि ते झाड जगवल्यामुळे जो आपल्याला आनंद मिळणार आहे तो आनंद मिळवणं हा किती महत्त्वाचा आहे हे सुद्धा आपल्याला लेखक सांगतात. हिरव्या भाषेत मला असं बरंच काही सांगितलं. त्या जीवनदायी झाडानं आपल्या हिरव्या भाषेत मला बरंच काही असं सांगितलं. या एका ओळीत लेखकाने सर्व पाठाचा अर्थ आपल्याला सांगितलेला आहे. हे एका झाडामुळे किती पक्ष्यांना, कितीतरी प्राण्यांना, कीटकांना, येणाऱ्या जाणाऱ्या वाटसरूंना आश्रय मिळत होता. शेजारच्या लोकांना त्या झाडाची फळं खाता येत होती आणि हे एक झाड असं कितीतरी सजीवांना दिलाशाचं केंद्र, निवाऱ्याचं केंद्र, एक आश्वासनाचं केंद्र झालं होतं. म्हणूनच लेखक म्हणतात या झाडाला लेखकाने जीवनदायी झाड असं म्हटलेलं आहे. पाठ अगदी सोपा आहे. व्यवस्थितपणे वाचन करा. उत्तरं, महत्त्वाचे प्रश्नांची उत्तरं तुमच्या पाठ्यपुस्तकामध्ये तुम्ही टिकमार्क करून ठेवत जा, अंडरलाईन करून ठेवत जा. जेव्हा तुम्ही पाठ वाचताल तेव्हा ते तुम्हाला समजतील, लक्षात येतील. पाठ पुन्हा पुन्हा वाचा आणि समजून घ्या. पाठ सोपा आहे, तुम्हाला नक्कीच समजेल. आणि या पाठावर आधारित तुम्हाला निबंधही येऊ शकतो. तिन्ही प्रकारे निबंध येऊ शकतो. वर्णनात्मकमध्ये झाडाचे महत्त्व, आत्मकथनमध्ये झाडाचे आत्मवृत्त किंवा कल्पनात्मक निबंध, मी झाड झालो तर, अशा प्रकारे निबंध तुम्हाला येऊ शकतो. निबंधाची सुद्धा प्रॅक्टिस करा. या विषयावर आधारित निबंधसुद्धा तुम्ही लिहून काढू शकता. निबंधाचा सुद्धा सराव करा आणि हा पाठ समजून घ्या. धन्यवाद.